राज्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपरिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच एकाच वेळी या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित होणार असतील. साहजिकच या निवडणुका आणि त्यांचे निकाल सत्तेचं व्हॅलिडेशन देण्यासाठी भाजपला गरजेच्या ठरणार आहेत. वोट चोरीचं नरेटिव्ह, ईव्हीएम बाबत असणारा संशय, लाडक्या बहिणींची तात्पुरती सहानुभूती यामुळेच भाजप आणि महायुतीची राज्यात सत्ता आली आहे असं नरेटिव्ह विरोधी पक्ष करताना दिसत आहेत. आता या आरोपांना खोडून काढायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील त्याच मार्जिनने विक्रमी विजय भाजपला मिळवावा लागणार आहे. तर दुसरीकडे या निवडणुकीचं महत्त्व म्हणजे आता जी काही लोकल बॉडी ज्या ज्या ठिकाणी निवडून येईल ती दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवेळी असणार आहे. आपले नगरसेवक, झेडपी मेंबर, पंचायत मेंबर असतील तरच त्या त्या पक्षाला तिथं तिथं आपला आमदार आणि आपला खासदार निवडून आणणं अधिक सोपं होणार आहे. अर्थात त्यासाठी सुद्धा या निवडणुका महत्त्वाच्या ठरणार आहेत. पण मूळ मुद्दा असा आहे की भाजपचा या निवडणुकांमध्ये बाजार उठेल का? जी भाजप विक्रमी मतांनी विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात निवडून आली आहे तीच कामगिरी भाजपला राज्यामध्ये रिपीट करता येईल का? अर्थात हा प्रश्न पडण्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनी एकतर्फी केलेला सपोर्ट, ज्यामुळे भाजप आणि महायुती निवडून आली असं बोललं जातं. पण आता लाडकी बहीण योजना ही काही नवीन राहिलेली नाहीये. त्यातही ज्या लाडक्या बहिणींची नावं योजनेतनं वगळण्यात आली आहेत त्या तर आपोआपच सरकार विरोधात मतदान करण्यासाठी प्राधान्य देऊ शकतात. पर्यायानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचा बाजार उठू शकतो असंही बोललं जातंय. पण खरंच असं वाटतंय का? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचा बाजार उठणार की नाही हे ठरवणारा पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे असणारं स्थानिक राजकारण. विधानसभेच्या निवडणुकीत दोन फॅक्टर महत्वाचे ठरतात, एक राज्यातला फॅक्टर आणि दुसरा स्थानिक फॅक्टर. म्हणजे त्या त्या उमेदवाराचं राजकारण आणि सोबत राज्यामध्ये कुठला फॅक्टर चालू आहे हा मुद्दा. पण निवडणुका जितक्या लोकल पातळीवर जातात तितकाच प्रचाराचा मुद्दा लोकल राहतो. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राज्याचा फॅक्टर, पक्ष हे सगळं नाममात्र राहतं आणि स्थानिक उमेदवाराचा असणारा प्रभाव, नेत्याचा असणारा प्रभाव हे महत्वाचे मुद्दे म्हणून समोर येतात. थोडक्यात या निवडणुका लोकल अजेंड्यावरतीच होणार, पण हे ग्रामीण भागापुरतं किंवा मोठ्या महानगरपालिका सोडून मर्यादित राजकारण म्हणता येईल. मुंबई, पुणे अशा शहरांमध्ये राज्यातला फॅक्टर आणि पक्ष सुद्धा महत्वाचा ठरतो. पण ही मोठी शहरं आणि तिथल्या असणाऱ्या महानगरपालिका वगळल्या तर इतर ठिकाणी लोकल अजेंड्यावरतीच निवडणुका होतात. आता इथं भाजपचा पराभव होणं सध्या तरी अशक्य दिसतं, कारण भाजपकडे असणारं आमदारांचं बळ, राज्यामध्ये भाजपच्या आमदारांची संख्या सर्वाधिक क्रमांक एक ची आहे. अशा आमदारांकडे सत्ता आहे, प्रभाव आहे. पर्यायानं हे आमदार स्थानिक पातळ्यांवर प्रभाव ठेवू नयेत. आता इथं सुद्धा दुसरा मुद्दा येतो, तो म्हणजे निवडून आलेल्या कोणत्या आमदारांबाबत सध्या नाराजी निर्माण झाली आहे. जे आमदार निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघात फिरकलेच नसतील अशा आमदारांच्या विरोधात नक्कीच जनमत जाईल. पण भाजपच्या आमदारांच्या संख्येचा विचार करता ही संख्या कमी होऊन होऊन तरी नेमकी किती होणार आहे? कारण निवडणूक ही स्थानिक पातळीवर गेल्यानं संबंधित असणारा उमेदवाराचा प्रभाव, त्याच्या जातीचा फॅक्टर आणि निवडून येण्याची क्षमता याच गोष्टींवरती निवडणूक होईल. सध्या तरी स्टँडिंग आमदारांची संख्या, सर्वेची असणारी यंत्रणा या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेता लोकल फॅक्टरवर भाजपच ठिकठिकाणी प्रभावी आहे असं आपल्याला म्हणता येतं. त्यामुळे या फॅक्टरवर तरी भाजपचा निवडणुकीत बाजार उठेल असं आपल्याला सध्या म्हणता येत नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचा बाजार उठेल का नाही हे सांगणारा दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे विरोधकांची ताकद. उद्धव ठाकरेंचा प्रभाव मुंबईत आहे हे नाकारून चालत नाही. निदान भाजपला वन टू वन फाईट करण्याची ताकद मुंबईपुरती ठाकरेंमध्ये, पण मुंबई सोडून इतर ठिकाणांचं काय? मुंबई सोडून इतर महानगरपालिकांमध्ये उद्धव ठाकरे हे नाममात्र उरलेत ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडं शरद पवार सुद्धा बारामतीपुरते मर्यादित होतात की काय अशी परिस्थिती आहे. बारामतीत सुद्धा अजित पवार जर विरोधात असतील तर पवारांचं अवघड होईल असं बोललं जाते. पुणे, नगर, सातारा, कोल्हापूर, बीड, नाशिक अशा पवारांचा कधी काळी प्रभाव असणाऱ्या ठिकाणी आज भाजपनं आपलं नियंत्रण मिळवलंय. काँग्रेसबाबत बोलायचं झालं तर काँग्रेसनं विक्रमी संख्येत खासदार निवडून आणले आणि आपलं शेवटचं कर्तव्य पार पाडल्याप्रमाणे काँग्रेसने मैदान सोडलं. राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणात पुराने थैमान घातल्यानंतर पंतप्रधान मोदी कुठे आहेत असा प्रश्न काँग्रेसचे नेते विचारतायत. पण हा प्रश्न राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या बांधावर राहून विचारला असता तर तो अधिक प्रभावी ठरला असता. राहुल गांधींसह महाराष्ट्राची काँग्रेस सध्या महाराष्ट्राबाबत निष्क्रिय आहे असं चित्र दिसतं. थोडक्यात पर्याय हवाय, पण पर्याय कोण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ना शरद पवार कोणत्या महानगरपालिकेत महायुतीला फाईट देताना दिसतायत, ना काँग्रेस ना ठाकरे. फक्त ठाकरे सुद्धा मुंबईपुरते मर्यादित असल्याचं दिसतं. पर्यायानं या निवडणुका कदाचित शिंदे, अजित पवार आणि भाजप या तीन महायुतीतल्या पक्षांमध्येच होतात का असं चित्र दिसतं. समजा महायुती सोडून हे तिन्ही पक्ष विरोधात लढले तर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना उमेदवार तरी मिळतील का असा प्रश्न विचारला जातोय. थोडक्यात महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष सध्या तरी प्रभावी नाहीयेत. विधानसभा निवडणुकीचा पराभव, त्यातही सातत्यात विरोधात असणं या गोष्टींमुळे महाविकास आघाडीची बाजू लंगडी झाल्याचं दिसतं. विरोधात असल्यामुळे महाविकास आघाडीसमोरचा महत्त्वाचा तोटा म्हणजे या निवडणुका परवडणार नाहीत या सिच्युएशनला हे तिन्ही पक्ष आलेले आहेत असं बोललं जातंय. अगदी मुंबई तर हातात न गेली तर ठाकरेंची आर्थिक रसद पूर्णपणे संपुष्टात येईल अशाही चर्चा होत आहेत.
थोडक्यात काय तर भाजपचा बाजार उठवण्यासाठी ठाम विरोधक हवेत, पण विरोधकांनीच निवडणुकी अगोदर मैदान सोडल्याचं दिसतं. जिंकण्याचं नरेटिव्ह स्वतःहूनच मोडून काढलंय असं आपल्याला म्हणता येतं. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचा बाजार उठू शकतो का हे ठरवणारा तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे उमेदवाराचा आणि जनमताचा नैसर्गिक असणारा कल. सगळ्यात पहिल्यांदा बोलूयात ते उमेदवारांबाबत. जिल्हा परिषद सदस्य असू देत किंवा नगरसेवक असू देत, आपल्या जर आजूबाजूला पाहिलं तरी तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की त्या त्या पॉकेटमध्ये आर्थिक सामाजिक प्रभाव असणारा व्यक्तीच अशा निवडणुकीत निवडून येत असतो. बऱ्याचदा उमेदवार फिक्स असतो, त्यानंतर तो कुठल्या पक्षाकडनं लढणार हे ठरतं. आता हे प्रभावशाली आणि निवडून येण्याची सर्वाधिक शक्यता असणारे उमेदवार राज्यामध्ये ज्या पक्षाची सत्ता आहे अशा पक्षाला पहिली पसंती देतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्य पातळीवरनं मिळणारा निधी. विरोधातला जिल्हा परिषद सदस्य किंवा नगरसेवक फक्त नावालाच असतो हे सुद्धा मान्य करावं लागतं, पण राज्यात सत्ता असेल, लोकल बॉडीत सत्ता असेल आणि त्याच पक्षातनं सदस्य अथवा नगरसेवक असेल तर ज्या हेतूसाठी निवडणूक लढवलेली असते तो हेतू पुढच्या पाच वर्षात साध्य होऊ शकतो. विरोधात राहून निवडून येणं म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यापार करण्याचा हा प्रकार असतो. साहजिकच ज्याचा सर्वाधिक प्रभाव असतो ते उमेदवार राज्यातल्या सत्तेसोबत जाणं पसंत करतात. थोडक्यात भाजपला निवडून येण्याची क्षमता असणारे उमेदवार मिळवणं अवघड जाणार नाही. पण त्याचवेळी महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना मात्र उमेदवार अक्षरशः शोधून काढावे लागू शकतात असं चित्र आहे. आता हा झाला उमेदवारांचा असणारा नैसर्गिक कल, पण असाच कल लोकांचा सुद्धा असतो. म्हणजे साधारणपणे गावात असेल, शहरात असेल किंवा जिल्ह्यातली लोकल बॉडी ही विरोधी पक्षाची आली की कामं होत नाहीत, निधी मिळत नाहीत, ही राजकीय समज सर्वसामान्य लोकांची सुद्धा झालेली आहे. या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आर्थिक पातळीवर राज्य सरकारवरतीच अवलंबून असतात, त्यामुळे जनमत सुद्धा राज्याच्या सत्तेच्या पक्षाला अनुकूल असतं. आता निवडून येणारा उमेदवार सत्ताधारी पक्षासोबत असेल तर लोकांचा कल राज्याच्या सत्तेसोबत, या दोन्ही फॅक्टरला शह फक्त विरोधातला स्थानिक राजकारणीच देऊ शकतो, पण तो किती प्रभावी ठरतो हे सुद्धा महत्त्वाचं ठरतं. थोडक्यात काय तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचा बाजार उठेल, भाजप जमिनीवरतीच येईल असं आपल्याला सध्या म्हणता येत नाही. उलट विरोधी पक्षांची परिस्थिती पाहता भाजपसाठी ही स्पर्धा एक हातीच राहिली आहे का असा प्रश्न पडताना दिसतो. तुम्हाला काय वाटतं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपसाठी एक हाती आहेत का की भाजप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाईल? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.